न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur तालुक्यातील गोंडेगाव येथील एका अल्पवयीन मुलाला त्याच्या जातीबद्दल अपशब्द बोलून त्याला भीती दाखवून त्याचे धर्मांतर करण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात मौलानासह एका जणावर अॅट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
रोजी फिर्यादी राजेंद्र मधुकर लोखंडे, राहणार गोंडेगाव, यांनी पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद दिली की त्यांचा लहान मुलगा सार्थक, वय तेरा वर्षे, यास गावातील शोएब शकील सय्यद व गावातील मस्जिदमध्ये काम असलेला मौलाना यांनी अ, म- नमाज पठवणं शिकवलं, तसे आजान देणं शिकवलं. त्यावरून त्याला धर्म परिवर्तन करण्याचा त्यांनी प्रयत्न केला अशी फिर्याद दिल्यावरून त्यांची फिर्याद दाखल करून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास police करीत आहे.
सर, सदर प्रकरणात आरोपींना अटक करण्यात आली आहे का?
आरोपीचा शोध चालू आहे. आता गुन्हा दाखल चालू आहे, टीम रवाना आहे.
तालुक्यातील गोंडेगाव येथील तेरा वर्षाचा मुलगा अल्पवयीन असल्याचे माहीत असताना त्याच्या वयाचा फायदा घेऊन येथील मौलाना आणि गावातीलच शोयब सय्यद यांनी त्यास फुसलावून धर्मविधी रोज करण्यास सांगून न केल्यास जातीसह उल्लेख करून संपवून टाकण्याची धमकी दिल्याप्रकरणी shrirampur तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी हिंदुत्ववादी संघटनांनी आक्रमक भूमिका घेतली आहे.
तीन ऑगस्टला गोंडेगावात एका जिहाद्यांनी गणपती मंदिरमध्ये मटण ठेवलं होतं. ही सर्व घटना त्या लहान बारा वर्षाच्या मुलांनी बघितली होती. त्याला दोनदा तीनदा इथं पोलीस स्टेशनला आणलं, पण पोलिसांनी प्रेशर टाकून त्याचा जबाब बदलला. आज परत गावकरी त्याला घेऊन पोलीस स्टेशनला आलते. पोलीस स्टेशनला आल्यानंतर नवीनच प्रकरण उघडकीस आला. त्या बारा वर्षाच्या लहान पोराला बाहेरून आलेला एक मौलाना जबरदस्ती नमाज पड नमाज कशी पडवायची हे त्याला शिकवायला लागला. तो पोरगा बारा वर्षाचा मुलगा आज नमाज पडायला लागला, अजान द्यायला लागला. त्याच्या विरोधात इथं गोंडेगावचे सर्व गावकऱ्यांनी मिळून गुन्हा दाखल केला आहे. आणि मुलगा हा अत्यंत गरीब घरातला आहे आणि मागासवर्गीय मुलगा आहे. त्या मागासवर्गीय असल्यामुळं आणि गरीब असल्यामुळं तिथल्या मौलानांनी त्याला टार्गेट करून धर्मांतर केलं आणि त्याच्या वडिलाला सुद्धा मारून टाकण्याची धमकी दिली. तर गोंडेगावचे पूर्ण सकल हिंदू समाज त्या मागासवर्गीय स मुलाच्या मागं उभा राहून त्याला आणून इथं गुन्हा दाखल केला आहे.
माझ्या मुलाला अशी त- धमकी दिल्या. धमकी देऊन तू नमाज पडायला जर नाही आला तर आम्ही तुला हाणू मारू, तुझं महाराज एकट्याच घर आहे तिथे गावात, आम्ही तुला केव्हा येऊन केव्हा रात्री म- मिळून बाहेर काढू आणि मारून टाकू आणि तुझ्या घरच्याला बी तसंच करू, असं त्यांनी आम्हाला मुलांना दम दिला. मुलाला सदरच्या हकीकत मुलांना काल संध्याकाळी सात साडेसातच्या आसपास सांगितलं.
या प्रकारामुळे गावात तणावपूर्ण शांतता आहे. यावेळी राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर बेग यांच्यासह हिंदुत्ववादी संघटनेचे इतर कार्यकर्ते, पदाधिकारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
न्यूज सुपर वन साठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.